हाय हॅलो, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी ज्योती, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. आणि आम्ही आता आलो आहेत मार्केटला, तर आम्हाला कपड्यांची खरेदी करायची. तर भाचींच्या मुलांना म्हटलं घ्यावा, तर ते जाणार आहेत ना, तर म्हटलं त्या तिघांसाठी घ्यावा कपडे. आणि स्वप्नाजन लाडूंना तर नाही, त्यांना अधेमध्ये घेतच असतोच. तर म्हटलं ते जाणार आहेत, तर म्हटलं कपड्यांची खरेदी करावा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसे काय घेतलेत कपडे. मग मोबाईल शिवाय आहे का आपला काही?
इथे घातला
हम्म, चला.
नवीन पॅटर्न.
छान आहे.
हे आठशे ऐंशी रुपयाला आहे, ते साडेसातशे रुपये. वर्कचे आहे ना, भारी मध्ये.
असे पॅटर्न
आपण कसं वाटतं
येईन तिला हेच साईज येईन.
नाही, एवढीच साईज दाखवा.
तुम्हाला हे छान पडतं.
चांगलं.
अच्छा, ब्लॅक मध्ये नको, पाटियाला मध्ये चार वर्ष.
हा, पटियाला असे अशामधून पण दाखवा,
असं म्हणून नाही का भेटायचं?
अशामधून एक दाखवा.
आहे ना त्याच्यामध्ये.
हा,
एक दोघीला सारखा दिसणार.
ये इकडे, इथे ये, इथे बस. <laughs> छान आहे का रे? हे बघ, हे शर्ट असं घेतलंय युगला आणि ही पॅन्ट येईल ना हो पॅन्ट?
हा.
ही अशी पॅन्ट आहे.
आवडले का रे तुला?
उभा राहा बरं, पॅन्ट येते का बघून. त्यांना म्हणलं परत वापस द्यायला येते ना, है ना?
ह्या.
हो येते. ही अशी पॅन्ट एक घेतली आणि हे शर्ट चांगले ना?
ह्या.
एक बस खाली, मग तुला पा परी दिदीची दाखवते आता. दोघीला पण सेमच घेतलंय, मला दोघी सारख्या सारख्या दिसतंय. हे का हे परीच आहे. हे बघा परीचा ड्रेस, थोडा फॅन्सी टाईप आहे. तिला अशीच आवडतेत ना, म्हणजे टोचत नाहीत काही नाही, मस्त आहे.
ह्या.
हा, आणि ही ओढणी आणि ही पॅन्ट अशी बघा.
मामी.
नाही, तुझे पण नाही टोचत.
पॅन्ट तुटती.
हा.
मामी, पॅन्ट तुटती.
घालीन ना अशी परी, जा परीला बोलून आण.
घालते.
तिला कसे दिसते बघू. हे आरुषीला काय म्हणतात, साईज येते का? आरुषी घालते ना असे मस्त.
हे कुणाचं आहे?
ते का आरुषीच आहे.
आरुषी, तुला ड्रेस घेतला.
दोघीला सेम सेम म्हणलं आणावं आहे का ना, दोघी सारख्याच दिसते.
या.
कलर सेम आणायचे ते, पण कलरच नव्हते.
मामी, कुणाला आहे?
तुला हा हे बघ, तुला ये इकडं, ये ना इकडं, <laughs> ये ना इकडं. हा बघा,
छान आहे का आरुषी?
वा कसली छान दिसेल या आरुषी, लय गोरी दिसल.
हे तुला आवडलं का?
हा, मला लय आवडला. आम्हाला खूप आवडला.
हा बघा, छान आलाय युगला पण. आणि हे बघा, हे कुठं चाललात तुम्ही? लग्नाला चाललात का काय?
नाही.
आवडले का आरुषी ड्रेस तुला आवडला? होय आरुषी छान दिसली बाई.
गिद्दी पिली. आता ते माझ्या स्कूलच्या बर्थडेला घालून.
हा स्कूलच्या बड्डेला घाला. हम्म. होय आरुषी, तुला आवडला का? टोचतोय का?
नाही, बिलकुल नाही.
नाही.